नमस्कार, मी डॉक्टर लता विजय खंडे. महाराष्ट्रातील 2024ची विधानसभा निवडणुकीसाठी 196 आंबेगाव मतदारसंघात महिला बूथसाठी मी प्रिसाइडिंग ऑफिसर म्हणून कर्तव्य करणार आहे. हे कर्तव्य पार पाडत असताना माननीय निवडणूक निर्णयाधिकारी यांनी सांगितलेल्या नियमांचे तंतोतंत पालन करून निवडणूक पार पाडणार आहोत. हा सदर बूथ फक्त महिलांसाठीच आहे. महिलांचं सक्षमीकरण यातून दिसणार आहे. माझे सगळ्या महिलांना आवाहन आहे की प्रत्येकाने मतदान करावं आणि ही जी जगातली सगळ्यात मोठी मतदानाची प्रक्रिया आहे, त्याच्यासाठी आपला हातभार कर्तव्य म्हणून लावावा. धन्यवाद.
196 आंबेगाव विधानसभाच्या अंतर्गत 193 मतदान केंद्र क्रमांक निरगुडसर आम्हाला आलेला आहे. या ठिकाणी राष्ट्रीय कर्तव्य बजावत असताना आम्ही निश्चितच प्रामाणिकपणे हे कर्तव्य पार पाडू. आम्ही आत्ताच आमच्या सर्व टीमने साहित्य घेतलेलं आहे, सर्व साहित्य चेक केलेलं आहे, सर्व साहित्य अगदी व्यवस्थित आहे आणि आता आम्ही आमच्या कर्तव्यावर निघालेलो आहोत. आम्हाला खात्री आहे की आम्ही आमचं कर्तव्य अगदी 100% प्रामाणिकपणे पूर्ण करू आणि या लोकसभा, सॉरी, विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही आमचा 100% सहभाग नोंदवू.
चला, धन्यवाद. चला, बाय. हो.
नमस्कार. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघ, यामधील 286 लाखेवाडी हा युवा व्यवस्थापित जो काही मतदान केंद्र आहे, या मतदान केंद्रावर आम्ही सगळेजण युवा मंडळी मतदानासाठी जाणार आहोत. एक राष्ट्रीय कार्य बजावण्याची संधी आम्हाला मिळाली आहे, त्याबद्दल शासनाचा मी आभार व्यक्त करतो आणि माझ्या टीममधील सर्वांना या कामासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चला.
मला 196 आंबेगाव विधानसभा मतदारसंघ, तांबडेमळा हा हँडिकॅप बूथ म्हणून भेटलेला आहे. तर आम्ही सर्व कर्मचारी, प्रिसायडिंग ऑफिसर स्वतः मी आहे आणि 1, 2, 3, 4 सर्व आमचे कर्मचारी आहेत आणि सर्व उत्साहाने इथं काम करणार आहेत आणि पॉझिटिव्ह सर्व साहित्य आम्हाला भेटलेलं आहे, सर्व सुस्थितीत साहित्य भेटलेलं आहे. आता आमची रवानगी केंद्रावर होत आहे. Thank you.
Thank you. चल, welcome.